CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. मलकापूर रेल्वे स्थानक परिसरात चोरट्यांकडून हवेत गोळीबार, नागरिकात दहशत, तर पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू. काल सायंकाळी मलकापूर रेल्वे स्थानक परिसरात तीन चोरट्यांनी हवेत गोळीबार केल्याने परिसरात नागरिकात दहशत निर्माण झाली. मलकापूर रेल्वे स्थानक परिसरात नेहमीच चोऱ्यांचं प्रमाण वाढत असताना आता चक्क तीन चोरट्यांनी एका नागरिकाचा मोबाईल हिसकवण्याच्या प्रयत्नात पळ काढला. मात्र नागरिकांनी त्यांचा पाठलाग करत असताना त्यातील एका चोराने चक्क हवेत एक गोळी चालवली आणि एका रिक्षात बसून चोरटे पसार झाले. यामुळे मात्र परिसरातील नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं असून मलकापूर पोलीस आता या चोरट्यांचा शोध घेत आहेत. विशेष म्हणजे हे चोरटे CCTVत कैद झाले आहेत.
मैं विकास गाड़े इस घटना का चश्मदीद गवाह हूँ. तीन लोग थे, उसमें से रेलवे से दो भाग के आए, उसके पीछे एक था, उसको कट्टा लेकर आया. मैंने उससे बात की, लेकिन वो गोली चलाकर वो वहाँ से फरार हो गए नांदुरा रोड की तरफ.
आपसे उनसे क्या बात हुई?
हमसे मेरी बात नहीं हुई, मैंने उसको हटका कि आप इधर कहाँ जा रहे हो, भाग के चले गए यहाँ से.
बरं का, आज घटना अशी घडली आहे का आज रोजी संध्याकाळी 05 वाजे सुमारास गंगानगर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 1वर आली. त्यावेळी तिथं 3 जण प्लॅटफॉर्मवर बसलेले होते. प्लॅटफॉर्म नंबर 1वर त्यांनी एका इसमाचा मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिथे RPFचे जवान आले, थोडी पब्लिक जमा झाली, आरडाओरडा झाली. त्यानंतर तिघेजण प्लॅटफॉर्म नंबर 1चे भिंतीवरून उड्या मारून रामवाडी भागात एकामागे एक अंतर ठेवून पळत होते. तेव्हा तेथील रहिवाशांनी त्यांना पाहिले. त्यातील एकाने नांदुरा रोड जाऊन एका रिक्षा थांबवली, त्यात एक बसला. त्यानंतर दुसरा जण रिक्षेत बसला, त्यानंतर तिसरा जण येऊन रिक्षात बसला. त्यानंतर ती रिक्षा नांदुरा रोड नांदुरा दिशेकडे निघून गेली. असं CCTVत दिसत आहे. या 3 जणांपैकी शेवटचा जो तिसरा माणूस आहे त्याने दोन्ही हात पाठीमागे ठेवून त्यात बंदूक दिसत आहे CCTVमध्ये. रामवाडीत रहिवाशांचे असे म्हणणे आहे की ते लोक स्टेशनवरून येत होते व त्यांनी हवेत फायर केला. तर आमचा असा अंदाज आहे का बहुतेक ते चोरटे असावे, तर त्यांच्या मागे लोक त्यांना पकडण्यासाठी धावत असतील, म्हणून त्यांनी स्वतःच्या रक्षणासाठी हवेत गोळीबार केला असावा. आता ह्या घटनेबाबत आम्ही अधिक शोध घेऊन ज्या रिक्षामध्ये ते गेले त्या रिक्षाचा शोध घेतो आणि त्या दृष्टीनं आम्ही पुढील अजून घटनेचं क्लिअर झालं नाही तर आम्हाला क्लिअर झाल्यानंतर आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.